गनिमी कावा होता, मृत्यूलाही मान देईल असा गनिमी कावा होता, झुकले नाही डोळे ज्यांचे असा माझा शिवबाचा छावा होता, असा माझा शिवबाचा छावा होता. नमस्कार, मी कुमारी आराध्या विजय साळुंखे प्रस्तुत विचार मंचावर छत्रपती SAMBHAJI MAHARAJ यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत, इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं कधी इतिहास विसरू शकत नाहीत, कधी इतिहास विसरू शकत नाहीत. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीत इतिहास घडविला आणि रायगडावर बत्तीस मानाचं सोन्याचं सिंहासन उभं राहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर बत्तीस मानाचं सोन्याचं सिंहासन उभं राहिलं. शेतकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं राज्य या मातीत निर्माण झालं. मातीसाठी लढणारी, मातीसाठी झुंजणारी आणि मातीसाठी मरणारी माणसं याच मातीत जन्माला आली, याच मातीत जन्माला आली. मातीसाठी लढणारी, मातीसाठी झुंजणारी आणि मातीसाठी मरणारी माणसं याच मातीत जन्माला आली. असाच एक निश्चयाचा महामेरू चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे सईबाई यांच्या पोटी जन्माला आला आणि पुढे छावा म्हणून मराठा साम्राज्यामध्ये नावारूपाला आला. छत्रपती SAMBHAJI MAHARAJ जन्मताच आपल्या आईच्या दुधाला पोरके झाले. सईबाई यांना देवाज्ञा झाली. छत्रपती SAMBHAJI MAHARAJ त्यांना दूध पाजणारी धारू मासाहेब जिजाऊ आणि सावत्राई सोयराबाई यांच्यात आईला शोधू लागले. रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता. अरे विचारा त्या सह्याद्रीला, माझा शंभू राजा कसा होता, माझा शंभू राजा कसा होता. SAMBHAJI MAHARAJ छत्रपती सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला. तोपर्यंत राजकारणातील अनेक बारकावे संभाजी महाराजांनी शिकून घेतले. युद्धकलेसह ते अनेक कलांमध्ये तरबेज झाले. वयाच्या आठव्या वर्षापर्यंत त्यांनी सोळा भाषा शिकून घेतल्या. नवे नवे तर त्यांनी इंग्रजी भाषा सुद्धा शिकून घेतली. आग्रा येथे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या निवडक साथीदारांसह बादशाच्या नजरकैदेत अडकले होते. तेव्हा त्यांच्याबरोबर लहानगे शंभूराजे सुद्धा होते. तेव्हा त्यांचे वय केवळ आणि केवळ नऊ वर्षांचे होते. राज्याभिषेकानंतर अवघ्या अकरा दिवसात अवघ्या अकरा दिवसात राजमाता जिजाऊ यांचे निधन झाले. तेव्हा खऱ्या अर्थाने शंभूराजे अनाथ झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातील मानकरी आणि सोयराबाई शंभूराजांना अपमानास्पद वागणूक देऊ लागले. शंभूराजांबद्दल वाईट साईट गोष्टी जाणीवपूर्वक पसरवल्या जाऊ लागल्या. छत्र बलाढ्य शत्रूला पाणी मागायला लावणारे बलाढ्य शत्रूला पाणी मागायला लावणारे शिवाजी महाराज सुद्धा घरभेद्यांसमोर हतबल झाले. तेव्हा संभाजी महाराजांची अवस्था वेगळी झाली असेल का? सन सोळाशे ऐंशी मध्ये सन सोळाशे ऐंशी मध्ये शिवाजी महाराज छत्रपती SAMBHAJI MAHARAJ यांचे लाडके आबासाहेब म्हणजे शिवाजी महाराज सुद्धा त्यांना सोडून गेले. मायेचा शेवटचा हात सुद्धा नियतीने संभाजी महाराजांच्या डोक्यावरून काढून घेतला. सन सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये बहीण सोयराबाईंचा विरोध पत्करून हंबीरराव मोहिते यांनी स्वरा स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून शंभूराजांची कारकीर्द सुरू झाली. औरंगजेबाने स्वराज्यावर हमला केला तेव्हा जगातील सर्वात शक्तिशाली सैन्य औरंगजेबाकडे होते.
संभाजी महाराजांनी औरंगजेबाचा निकराने प्रतिकार केला. शंभूराजे जवळपास त्यांनी नऊ वर्षात दोनशे चाळीस पेक्षा जास्त लढाया जिंकल्या होत्या. मुघलांबरोबर डच, फ्रेंच, पोर्तुगीज आणि इंग्रज इत्यादी शत्रूंबरोबर शंभूराजे एकाच वेळी लढत होते. शंभूराजांच्या दुर्दैवाने त्यांचे मेहुणे गणोजी शिर्के हे हे शत्रूला जाऊन मिळाले. फंदाफितुरीमुळे शंभूराजे आणि त्यांचे मित्र, त्यांचे जिवलग मित्र कवी कलश हे औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानाच्या तावडीत सापडले आणि मुकर्रब खानाच्या तावडीत सापडले. मनात आणले असते तर शंभूराजे तिथून एका मिनिटात पसार होऊ शकले असते. मनात आणले असते तर शंभूराजे तिथून एका मिनिटात पसार होऊ शकले असते. पण शत्रूला भ्याडपणे पाठ दाखवून पळून जाणे त्यांच्या रक्तातच नव्हते. तो शिवाजी महाराजांसारख्या सिंहाचा छावा होता. तो सारा तो शिवाजी महाराजांसारख्या सिंहाचा छावा होता. और शंभूराजे आणि त्यांचे मित्र कवी कलश यांना औरंगजेबासमोर उभे केले आणि सांगितले गेले, तुम्ही जर मुस्लिम धर्म स्वीकारणार असाल तरच तुमची सुटका केली जाईल. शंभूराजांनी दिलदारपणे सांगितले, अरे प्राण गेले तरी बेहतर, अरे प्राण गेले तरी बेहतर, पण मी माझा पवित्र हिंदू धर्म कधीच सोडणार नाही, मी माझा पवित्र हिंदू धर्म कधीच सोडणार नाही. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चाळीस दिवस, चाळीस दिवस शंभूराजे आणि त्यांचे मित्र कवी कलश यांच्या शरीरावर अनान्वित अत्याचार करण्यात आले. शिवाजी सावंत यांनी शंभूराजांवरती छावा ही कादंबरी लिहिली आहे. या कादंबरीच्या शेवटच्या वीस पानांमध्ये शेवट शंभूराजांच्या शेवटच्या चाळीस दिवसांचा अखेरच्या दिवसांचे थरार वर्णन केले आहे. थरार वर्णन केले आहे. या कादंबरीतील शेवटची वीस पाने कोणी स्वराज्याचा सच्चा पाईक रडल्याशिवाय वाचू शकणार नाही. अकरा मार्च अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी शंभूराज रोजी आळंदी येथील तुळापूर या ठिकाणी शंभूराजे आणि त्यांचे मित्र कवी कलश यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. औरंगजेबाच्या औरंगजेबाचा मृत्यूनंतर मराठा सरदार संताजी आणि धनाजी यांनी मुकर्रब खानाला संगमेश्वर या ठिकाणी नेऊन घोड्याच्या पायाला बांधून हाल हाल करून मारले आणि संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेतला. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. तेजपुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुका नहीं, तेजपुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पर राष्ट्रोन्नति का दिव्य स्वप्न तो मिटा नहीं, दिव्य स्वप्न तो मिटा नहीं. पे, दोनों पैर कटे शंभू के देह मार्ग से हटा नहीं, दोनों पैर कटे शंभू के देह मार्ग से हटा नहीं, हाथ कटे तो क्या हुआ सत्कर्म कभी छुटा नहीं, सत्कर्म कभी छुटा नहीं. जीवा काटी खून बहाया धर्म का सौदा किया नहीं, जीवा काटी खून बहाया धर्म का सौदा किया नहीं, शिवाजी का ही बेटा था वह गलत राह पर चला नहीं, गलत राह पर चला नहीं. वर्ष तीन सौ बीत गए अब शंभू के बलिदान को, वर्ष तीन सौ बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो सारे संसार को, पूछ लो सारे संसार को. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था, मातृभूमि के मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था, ना दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था, जैसा शंभू राजा था. बोलो छत्रपती SAMBHAJI MAHARAJ की जय. भवानी हर हर.